निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विद्युत रोहीत्र चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात पुणे स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळाले. यात 48 गुन्हे उघडकीस आले असून 500 किलोग्रॅम तांब्याच्या पट्ट्या व तारांसह गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त करण्यात आली आहेत. एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची ही दमदार कारवाई पुन्हा एकदा कौतुकास पात्र ठरते. पुणे जिल्ह्यातील शिरूर दौंड उपविभागात मागील महिन्यांपासून विद्युत रोहीत्र चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले होते. विद्युत रोहीत्र चोरी केल्यानं परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत होतं. तसेच परिसरात अंधार राहत असल्यानं इतर चोरीच्या शक्यता देखील वाढलेल्या होत्या. विद्युत रोहीत्र हे दुर्गम भागात असल्याचं चोरी झाल्यानंतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार त्याचबरोबर CCTVद्वारे तपास होणे अडचणीचं होतं. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर शिरूर विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हे घडलेल्या ठिकाणी गुन्ह्याची वेळ, गुन्ह्यांच्या कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 3 तपास पथके तयार करण्यात आली होती. तपास पथकांनी शिरूर पोलिसांच्या मदतीनं गुन्ह्याच्या घटनास्थळी पडताळून घटनास्थळाकडे येणारे जाणारे रोडवरील CCTV footage तपासण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेची तपास पथकांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून त्यांच्या सध्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून तपास चालू केला. सदरच्या गुन्ह्यामध्ये हे रेकॉर्डवरील आरोपींनी केले असल्याचं गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानं संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. स्थानिक गुन्हे शाखेची 3 तपास पथके रवाना करण्यात आली होती. विद्युत रोहित्र चोरणारी टोळी ही तळेगाव ढमढेरे परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं तपास पथकांनी सापळा रचून आरोपी विशाल खंडू पवार, वयवर्ष 25, धंदा JCB चालक, राहणार तांबेवाडी, वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. प्रदीप राजेंद्र शिंदे, वयवर्ष 26, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर, गाडेकरमळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ओमकार अजित घोडेकर, वयवर्ष 19, धंदा ड्रायव्हर, राहणार साकूर, घोडेकरमळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
त्याचबरोबर आदेश सयाजी भुजबळ वयवर्षे 19, धंदा शेती, राहणार साकूर, हळदावस्ती, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. हर्षल राजेंद्र शिंदे वयवर्षे 24, धंदा शेती, राहणार साकूर, गाडेकरमळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. श्रीकांत शिवाजी जाधव वयवर्षे 22, धंदा मासेमारी विक्री, राहणार सातकरवाडी, दहिवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. करण नाना माळी वयवर्षे 19, धंदा शेती, राहणार दहिवाडी, मांजरेवस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मूळ राहणार वागंदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोनू विकास धुळे वयवर्ष 18, धंदा मजुरी, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मूळगाव वाडेबोल्हाई, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. त्यांनी गुन्ह्यातील चोरी केलेला माल दीपक पांडुरंग सांगळे वयवर्ष 27, भंगार विक्री व्यवसाय, राहणार व्हाईट हाऊस, बोल्हेगाव फाटा, नागापूर, तालुका जिल्हा अहमदनगर यास विक्री केला असल्याचं सांगितल्याने त्याला सुद्धा गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपींनी गुन्हा करण्यासाठी पिकअप चारचाकी वाहनांचा तसेच दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचं देखील निष्पन्न झाल्याने सदरचे पिकअप चारचाकी वाहन, 6 मोटारसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एक मोटारसायकल चोरीची देखील आहे. तसेच गुन्ह्यात चोरी केलेल्या मालापैकी 500 ग्रॅम वजनाच्या तांब्याच्या पट्ट्या व तारा हस्तगत करण्यात आलेल्या असून एकूण 14,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. असे एकूण 48 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपींनी सर्व गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या या कामगिरीचं सर्व शेतकऱ्यांनी कौतुक केलं आहे. Rajsatta News bureau, Pune.